Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. शिरपहल्ली या गावी उद्योगपती व फायरब्रँड म्हणून ओळखले जाणारे महेश बिराजदार यांनी मोफत बोर मारून दिले. शिरपहल्ली दक्षिण सोलापूर तालुक्यातील उद्योगपती श्री महेश बिराजदार यांनी काशीद वस्ती येथे मोफत बोर मारून दिले. चारशे साठ फूट बोरवेलला दोन इंच पाणी लागले आहे. सध्या सर्वत्र खोटे राजकारणाचे मंत्र सुरू असताना एकीकडे महेश बिराजदार यांचे कार्याचे कौतुक केले जात आहे. याचे कारण की महेश बिराजदार यांचे कामाचे स्वरूप पाहता एक आमदार किंवा खासदार जसे काम करतात त्याप्रकारे यांचे सध्या काम सुरू आहे. यामुळे महेश बिराजदार यांना कोणत्याही अडचणी असतील त्यांना संपर्क करून मदतीची मदतीची हाक मारली जाते आणि त्या मदतीचं शंभर टक्के कामाची पूर्ततासुद्धा केली जात आहे. शिरपहल्ली ग्रामस्थांनी महेश बिराजदार यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महेश बिराजदार बोलत होते की मी आज एक लाख रुपयांचं काम केले असेल तर दुसरे दोन लाखाचं काम करावं असे गावकऱ्यांना बोलताना दिसून आले.
राजकारण व्हावं पण ते विकासाचं व्हायला पाहिजे. राजकारण हे जातीभेदाचं नको किंवा पैशाचं नको, राजकारण विकासाचं पाहिजे. मी जर आज तुमच्या शिरपनहळ्ळी गावाला एक लाख रुपये खर्च करून काही विकासाचं काम करतोय तर समोरचा येऊन दोन लाखाचं काम केलं पाहिजे.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.